खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचा कारभार स्वच्छच, खोपोलीची शान असलेली संस्था तीन वर्षात आणखी भरारी घेईल, माजी आमदार जयंत पाटील यांचा दावा. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ आठ वर्षापूर्वी आर्थिक अडचणीत असताना आपण लक्ष द्यायला सुरुवात केली. अठ्ठावीस कोटी कर्जावरून कर्ज अकरा कोटीवर आणलं. शाळा कॉलेजच्या इमारती सुधारल्या. विधी महाविद्यालय, C B C junior college सुरू झालं. नर्सिंग कॉलेज सुरू करतोय. या सर्व परवानग्या मी आमदार असताना घेतल्या आहेत. संस्थेच्या कारभाराकडे माझं पूर्ण लक्ष असल्याने संस्थेचा कारभार स्वच्छच आहे, असा दावा माजी आमदार जयंत पाटील यांनी केला आहे. चुकीची माहिती पसरवून खोपोलीची शान असलेल्या संस्थेची बदनामी करू नका. पत्रकारांना काय माहिती हवी असेल तर माझ्याशी संपर्क साधा, असे आवाहन माजी आमदार जयंत पाटील यांनी पत्रकारांशी संवाद साधताना केले आहे. रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळ प्रसिद्ध आहे. शिक्षण संस्थेत घोटाळा असल्याची चर्चा सुरू असल्याने माजी आमदार जयंत पाटील यांनी गुरुवारी के टी एस पी मंडळाच्या कार्यालयाला भेट देऊन संचालकांकडून आढावा घेतला. संस्थेच्या कारभाराचा आढावा घेतल्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना माजी राज्यमंत्री स्वर्गीय B L Patil, K B Patil, Govardhan Tanna यांच्यासह तालुक्यातील प्रतिष्ठित लोकांनी शिक्षण संस्था स्थापन केली. जिल्ह्यातील अग्रगण्य शिक्षण संस्था म्हणून या संस्थेची ओळख आहे. संस्थेवर कर्ज झाल्यानंतर संस्थेला कर्ज देऊन उभी करण्याचे काम मी केले. यावेळी मागील सर्व सदस्यांनी राजीनामे दिले होते. खोपोलीतील व्यापारी माझ्या आग्रहाखातर संस्थेच्या संचालक पदावर स्वतःचे पैसे भरून आलेत. सर्व संचालक स्वच्छ कारभार करत आहेत. त्यांना व्यक्तिगत कोणी त्रास देणार असेल तर त्यांची जबाबदारी माझी असल्याचा टोला पाटील यांनी लगावला. मला शिक्षण संस्थेत राजकारण आणायचं नसल्याने संस्थेत तीनच वेळा आलो आहे. त्यामुळे कोणीही संस्थेच्या कारभारात राजकारण आणू नका, बदनामी करू नका आणि राजकीय अड्डा बनू नका, अशी विनंती पाटील यांनी केली आहे. शिक्षण संस्थेच्या कारभाराबाबत पोलीस विचारू शकत नाहीत, धर्मादाय आयुक्त विचारू शकतात, त्यालाही मर्यादा असल्याचे सांगत उठलेल्या वादळाचा प्रश्न माझ्या दृष्टीने संपला असल्याचे जयंत पाटील यांनी म्हटले आहे.
मला वाटतं ही खोपोलीकरांची एक शान आहे. त्यावेळी B L Patil, K B Patil, Sakhare, Tanna Sheth वगैरे सर्व लो- प्रमुख या शहरातील आणि तालुक्यातल्या पुढाऱ्यांनी ही संस्था उभी केली. अठ्ठावन्न साली सुरू केली. ती राहिली पाहिजे ही भूमिका आहे. यावेळी या ही कर्जबाजारी झाली होती, जेव्हा सत्तावीस कोटी रुपये देणं आणि बँकेचं कर्ज असे मिळून होतं, ती आज रुळावर आणलेली आहे. माझी विनंती आहे तुम्हाला पण काय असेल, पण मी कधी या ठिकाणी मी आलो की बघा तुम्ही लोक येता आणि कार्यकर्ते येतात, हा पॉलिटिकली अड्डा नाही आहे. खाल खाल खालापूर शिक्षण मंडळ हे एक एक शा शाळे खोपोलीकरांचं एक शान आहे, ती राहिली पाहिजे ही भूमिका आहे. आणि या ठिकाणी कुठलेही राजकारण आलं पाहिजे स्वच्छ. मला वाटतं एक दोन तीन वर्षामध्ये ही संस्था आणखी मोठ्या प्रमाणात वाढेल. मला तुमची तुम्हाला विनंती करायची आहे की तुम्ही करताना मला विचारा, मी याच्यावर मी कधी आलो का? तिसऱ्या वेळेला मी इथे आलेलो आहे. परंतु माझे लक्ष असतं, अकाउंटच माझ्याकडे, कर्ज पण माझ्याकडे, आणि त्यामुळे त्या पद्धतीचं काम राहिलं पाहिजे म्हणून सांगायला मी आलो.
यावेळी ज्येष्ठ संचालक दत्तात्रय मसूरकर, अध्यक्ष संतोष जंगम, किशोर पाटील, उपाध्यक्ष आबू जळगावकर, राजू ठक्कर, दिलीप पोरवाल, दिनेश गुरव, अनंत हडप, नरेंद्र शहा, चंद्रकांत केदारी, भास्कर लांडगे, विजय चुरी, कैलास गायकवाड, संजय पाटील, जितेंद्र रावळ आदी संचालक उपस्थित होते. संदीप ओहाळ, sanwadmarathilive, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.